सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी महिन्यातील टॉप ट्वेंटी चालू घडामोडीचे मराठीमधून जे काय आपल्याला Current Affairs विचारलं जाईल हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघूया आपण, पहिला या ठिकाणी प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की दोन हजार पंचवीस B B C Indian Sports Woman of the इयरचा किताब कोणाला मिळाला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर स्मृती मंधाना. लक्षात घ्या, भारताची महिला क्रिकेट खेळाडू स्मृती मंधाना. त्याचबरोबर पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला जाईल की बाबा स्वतःचे ग्राफीन धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, या ठिकाणी हे जे काय ग्राफिन आहे ते ग्रॅफाईटचं एक आपल्याला अप्रूप म्हणूनच या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर राज्य कोणतं असणार आहे? केरळ असणार आहे. मणिपूरच्या नवीन मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे किंवा नियुक्ती झालेली आहे? तर मणिपूरचे नवीन मुख्यमंत्री या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत युमनाम खेमचंद सिंग यांची या ठिकाणी बघा मणिपूरचे मुख्यमंत्री म्हणून निवड. चौथा प्रश्न असेल आपला महत्त्वाचा, पुनत्संगछू दोन हा जो काय जलविद्युत प्रकल्प आहे तो कोणत्या दोन देशामधील सहकार्य प्रकल्प आहे? तर आपला भारत, लक्षात घ्या, आणि भूटान, भारत आणि भूटान यांच्यातला हा महत्त्वाचा एक सहकार्य प्रकल्प असणार आहे. यंत्र इंडिया लिमिटेड या संरक्षण क्षेत्रातील पी एस यूला नुकताच कोणता दर्जा प्राप्त झाला आहे? तर मिनीरत्न श्रेणी एक दर्जा प्राप्त झालेला आहे. प्रश्न येऊ शकतो. यंत्र इंडिया लिमिटेड या कंपनीचे मुख्यालय कोठे आहे? नागपूर. प्रश्न महत्त्वाचा आहे. विंग्ज इंडिया दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या विमानतळाला सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार मिळाला? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, दिल्ली. प्रश्न महत्त्वाचा बनतो मित्रांनो. आठवा प्रश्न आहे, डी आर डी ओने अलीकडेच कोणत्या तंत्रज्ञानाची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर रॅमजेट तंत्रज्ञान. तर असाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाईल, रॅमजेट तंत्रज्ञान कोणी विकसित केले? तर डी आर डी ओ. मित्रांनो, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे की डी आर डी ओ म्हणजे काय, हे आपण कमेंट सेक्शनमध्ये उत्तर द्यायचं आहे. आणि डी आर डी ओचे सध्या अध्यक्ष कोण आहेत हे सुद्धा आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. नववा प्रश्न असेल, हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीसचे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? तर इटली या देशामध्ये मिलान आणि कॉर्टिना डी अँफेझो या शहरामध्ये हे आयोजन केलं जाणार असल्याचं दिसून येतं आपल्याला. त्याचबरोबर दहावा प्रश्न आहे, भूटानचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर बघा, हे नाव या ठिकाणी चर्चित आहे, महत्त्वाचं आहे, शेरिंग तोबगे. शेरिंग तोबगे.
अकरावा प्रश्न असेल, कोणत्या अंतराळ संस्थेने अलीकडेच नवीन एक्सोप्लॅनेट शोधल्याची घोषणा केली आहे? तर नासा. नासाचं पूर्ण रूप काय ते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्यायचं आहे मित्रांनो. बारावा प्रश्न असेल, डिफेन्स एक्स्पो दोन हजार सव्वीसच्या नियोजित आवृत्तीचे यजमान राज्य कोणते? तर गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी डिफेन्स एक्स्पो दोन हजार सव्वीस होणार आहे. तेरावा प्रश्न, भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करारावर स्वाक्षरित झाल्यानंतर भारताने कोणत्या गोष्टीवरील टेरिफ कमी करण्यास संमती दिली आहे? सफरचंद आणि अक्रोड. लक्षात घ्या, याचं उत्तर आहे. कोणत्या राज्याने नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पढाई विथ ए आय, लक्षात घ्या हा महत्त्वाचा एक उपक्रम आहे, राबविलेला आहे? हिमाचल प्रदेश. कोणता उपक्रम? पढाई with A I. A I सध्या महत्त्वाचा आहे. ए आयचे जनक कोण आहेत हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे आणि ए आयचं पूर्ण रूप काय हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. आपला महत्त्वाचा पुढचा प्रश्न आहे पंधरावा प्रश्न, भारताची पहिली वॉटर जेट उत्पादन व चाचणी सुविधा कोणत्या राज्यात कार्यान्वित झाली आहे? तर गोवा या राज्यामध्ये ही महत्त्वाची सुविधा सुरू झालेली पाहायला मिळते. भारताच्या नवीन हरित ऊर्जा धोरणाचा उद्देश काय आहे? तर कार्बन उत्सर्जन कमी करणे व शाश्वत ऊर्जा वाढविणे महत्त्वाचा उद्देश आहे. सतरावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नुकतेच चौदाशे वर्षे जुन्या झापोटेक संस्कृतीच्या थडग्याचा शोध लागल्याचे जाहीर केले? तर मेक्सिको या देशानं बघा ही घोषणा केलेली आहे. तर महत्त्वाचा प्रश्न असणार आहे मित्रांनो हा. आता या ठिकाणी एक प्रश्न आहे बघा की मच्छीमार आणि सागरी वापरकर्त्यांसाठी अठरावा प्रश्न असेल महत्त्वाचा आपल्या व्हिडिओमधला. तर प्रश्न काय म्हणतो बघा, मच्छीमार आणि सागरी वापरकर्त्यांसाठी हवामान आणि सुरक्षाविषयक माहिती देण्यासाठी कोणते ॲप सुरू करण्यात आलेले आहे? समुद्रा दोन पॉईंट झिरो हे महत्त्वाचं ॲप या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. एकोणीसावा प्रश्न आहे, श्रीलंका देशातील हेल्थ टेक्नॉलॉजी असेसमेंट प्रणाली विकसित करण्यासाठी पाच दिवसांची कार्यशाळा भारतात कोठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्ली या ठिकाणी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रश्न आपल्याला विचारण्याची शक्यता दाट आहे हा. त्याचबरोबर विसावा प्रश्न आहे आपल्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न असेल मित्रांनो, सावलो सावलकोट जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात बांधण्याचं काम सुरू आहे? तर चिनाब नदीवर. बघा, जम्मू काश्मीरमध्ये हा प्रकल्प म्हणजे कोणता? सावलकोट जलविद्युत प्रकल्प. लक्षात घ्या, प्रश्न महत्त्वाचा आहे. चिनाब नदी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे फेब्रुवारी महिन्यातील टॉप ट्वेंटी चालू घडामोडी महत्त्वाचे आहेत, जे की आपल्याला बघा आगामी पोलीस भरती, सरळ सेवा परीक्षा किंवा एम पी एस सी अशा विविध परीक्षेमध्ये हमखास विचारले जाऊ शकतात. तर हे महत्त्वाचे या ठिकाणचे करंट अफेअर्सचे काही क्वेश्चन या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.